अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत श्रावण महिन्यात कोणकोणती झाडं लावावीत, यामुळे सर्व देवांची कृपादृष्टी आपल्यावर होते. श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यात सणवार जास्त येतात, धार्मिक वातावरण निर्माण होतं. हा महिना देवांचे देव महादेवांना समर्पित आहे. आपण महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक व्रत करतो, जप करत असतो. तसेच श्रावणात कोणकोणती झाडे लावावीत हे आज आपण या व्हिडिओतून पाहू. पहिलं झाड म्हणजे तुम्ही धोत्रा लावू शकता. धर्मग्रंथानुसार धोत्र्यात महादेवांचा वास असतो. घरात काळ्या धोत्र्याचे रोप लावणे शुभ असते. श्रावणातील कोणत्याही मंगळवारी किंवा रविवारी हे झाड लावावे, यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते. दुसरं झाड आहे शमी. शमीची पाने भगवान शंकरांना अर्पण केल्यास घरात सुख समृद्धी येते, सौभाग्य वाढते. हे अत्यंत शुभ झाड मानले जाते. शमीची नियमित पूजा केल्यास शनिदोष दूर होतो. तिसरं झाड म्हणजे बेलपत्र. बेलाचे झाड लावल्यास महादेव प्रसन्न होतात आणि महादेवांबरोबर माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते. घरात पैशांची कमतरता भासत नाही. हे झाड महादेवांना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही बेलाचे झाड तुम्ही अवश्य लावू शकता. चौथं झाड आहे चंपा. चंपाचे झाड हे देखील श्रावणात अवश्य लावावे. हे अत्यंत शुभ मानले जाते. शास्त्रानुसार चंपा झाडाला सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. हे झाड घराच्या उत्तर पश्चिम दिशेला लावावे. अशा प्रकारे तुम्ही श्रावणात ही झाडे अवश्य लावावीत, यामुळे महादेवांची कृपादृष्टी आपल्यावर आणि आपल्या परिवारावर मिळते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.